नमस्कार, बिनधास्त न्यूज चॅनलच्या विशेष बातमीपत्रात आपणा सर्वांचे स्वागत. यंदा आपल्या मराठी भाषेला अभिजात दर्जा प्राप्त झाला ही महाराष्ट्रासाठी आणि महाराष्ट्रातील तमाम मराठी माणसांसाठी अभिमानाची आणि गौरवाची बाब आहे. नागपूर येथील मराठीचे शिलेदार बहुउद्देशीय संस्थे यंदा जागतिक मराठी भाषा गौरव दिनाचे औचित्य साधून तसेच मराठी भाषेला अभिजात दर्जा प्राप्त झाल्याबद्दल मराठीचे शिलेदार बहुउद्देशीय संस्था व प्रकाशन संस्थेतर्फे यंदा मराठवाड्याची राजधानी असलेल्या ऐतिहासिक स्थळ छत्रपती संभाजीनगर येथे भारतरत्न मौलाना अबुल कलाम आझाद संशोधन केंद्र व सभागृह, TV centre road, Chhatrapati Sambhajinagar येथे एका भव्य दिव्य अशा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. गौरव मराठी अभिजात 2025 हा भव्य सोहळा दिनांक 7 मे 2025 रोजी आयोजित करण्यात आला असून या प्रसंगी महाराष्ट्रातील मान्यवरांच्या लेखणीने समृद्ध असलेला गौरव अभिजात मराठी विशेषांक 2025 हा विशेषांकही प्रकाशित करण्यात येणार आहे. तसेच या प्रसंगी मराठीचे शिलेदार प्रकाशन संस्थेतर्फे महाराष्ट्रातील प्रसिद्ध कवी कवयित्री यांनी स्वलिखित रचना असलेला तब्बल 21 कविता संग्रहाचे प्रकाशन या प्रसंगी होणार असून मराठीचे शिलेदार संस्थेतर्फे यंदा प्रथमच राज्यस्तरीय काव्यवाचन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असून या कार्यक्रम तसेच काव्यवाचन स्पर्धेचे पारितोषिक वितरण सुद्धा या प्रसंगी होणार आहे. या काव्यवाचन स्पर्धेसाठी राज्यातील अनेक नवोदित कवी कवयित्रींनी नोंदणी केली असून स्पर्धेचे पारितोषिक हे रोख स्वरूपात असून प्रथम बक्षीस 3000 रुपये, द्वितीय 2000, तृतीय 1000 आणि 500 रुपयाचे 10 उत्तेजनार्थ रोख बक्षीस सोबत सन्मानचिन्ह, सन्मानपत्र आणि गौरव अभिजात मराठी 2025 हा विशेषांक देऊन सन्मानित करणार आहे. या प्रसंगी उद्घाटक म्हणून मुख्य आयोजक डॉक्टर पद्मा जाधव वाकुरे, अधिव्याख्याता परभणी, कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून माननीय आमदार विक्रम काळेसाहेब, विधान परिषद सदस्य छत्रपती संभाजीनगर शिक्षक मतदारसंघ, सोबतच डॉक्टर बालाजी जाधव साहेब, प्रसिद्ध शिवव्याख्याते, कीर्तनकार, संभाजी ब्रिगेड प्रदेश संघटक आणि एबी पठाण, प्रवक्ते संभाजी ब्रिगेड छत्रपती संभाजीनगर हे, तसेच मराठीचे शिलेदार बहुउद्देशीय संस्थेचे विश्वस्त प्रमुख अरविंद उरकुडे, विश्वस्त प्रमुख अशोक लांडगे, अध्यक्ष राहुल पाटील हे मान्यवर प्रामुख्याने उपस्थित असणार आहे. मराठीचे शिलेदार समूहाचे सर्वेसर्वा आदरणीय राहुल पाटील सर यांनी सदर कार्यक्रमाच्या आयोजनासाठी छत्रपती संभाजीनगर येथे गौरव अभिजात मराठी आयोजन समिती यामध्ये ज्येष्ठ साहित्यिका डॉक्टर पद्माताई वाखुरे जाधव, उद्योजक विजय शिर्के, कवयित्री वर्षाताई मोठे, अखिल पठाण सर, विष्णू संकपाळ सर व प्रशांत ठाकरे सर हे आयोजन समितीचे पदाधिकारी परिश्रम घेत असून या मराठवाड्यात होत असलेल्या भव्य दिव्य कार्यक्रमास मराठीचे शिलेदार संस्थेचे वार्षिक आजीवन सभासद तसेच इतर काव्यरसिकांनी या कार्यक्रमास उपस्थित राहून शोभा वाढवावी असे आवाहन मराठीचे शिलेदार संस्थेतर्फे करण्यात येत आहे.